चला नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की व्ह्यूज कसे वाढले जातात. नवीन यूट्यूबरसाठी महत्त्वाची माहिती आहे. हे सांगण्यापूर्वी सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आणि थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला याचा फायदा होईल. सर्वांनी अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता आपण पाहणार आहोत व्ह्यूज कसे वाढले जातात किंवा आपला व्हिडिओ व्हायरल कसा होतो. व्ह्यूज पुढे जाण्यासाठी कोणत्या गोष्टी निर्णायक ठरू शकतात. आपण समजा एखादा व्हिडिओ अपलोड केला तर तो व्हिडिओ पुढे जाण्यासाठी यूट्यूबला काय आवश्यक असतं, त्यावेळेस तुमचा व्हिडिओ हा पुढे ढकलला जातो किंवा पुढील प्रेक्षकापर्यंत पोहोचवला जातो. तर आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओ टाकला, अपलोड केला आणि त्याला पहिल्या पाच दहा मिनिटांमध्ये किमान दहा लाईक आल्या तर तो व्हिडिओ पुढे सरकत जातो. आणि जर दहा मिनिटापर्यंत एकही लाईक आली नसेल किंवा येत नसेल तर तो व्हिडिओ आपला पुढे जाणार नाही. हे केवळ नवीन यूट्यूबमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी आहे. तुम्ही म्हणसाल की जुन्या यूट्यूबरचा व्हिडिओ टाकल्यानंतर पन्नास के एक तासामध्ये गाठतो, कारण त्यांचे सबस्क्रायबर हे मिलियनच्या घरात असतात. कोणाचे सहाशे के, कोणाचे दोनशे के, कोणाचे सातशे के असतात. हा त्यांचा विषय नाही. हा नवीन यूट्यूबरसाठी, यूट्यूब क्षेत्रामध्ये नव्याने काम करणाऱ्या तरुणांसाठी हा व्हिडिओ आहे. कारण नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर, नवीन यूट्यूबरने नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर जर तुमच्या व्हिडिओला पहिल्या दहा मिनिटांमध्ये किमान दहा लाईक आल्या तर तो व्हिडिओ पुढं सरकतो, अन्यथा सरकणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, आपल्या घरामध्ये किमान एक दोन तीन चार काहीतरी मोबाईल असतील. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पटपट दोन चार जणांचे मोबाईल घ्यायचेत, लाईक करायची आणि आपले घरातले दोन चार मोबाईल असतातच प्रत्येकाच्या, त्याच्यावरून तुम्ही लाईक करायचे, तो व्हिडिओ पुढं सरकत जातो. आणि नंतर व्हिडिओ व्हायरल कसा होतो, हा व्हिडिओ तुमच्यापासून पुढे गेला, वन के पर्यंत गेला, तर आता व्हायरल होण्यासाठी यूट्यूबला काय आवश्यक असतं, तर तुमचा व्हिडिओ प्रेक्षकापर्यंत गेल्यानंतर प्रेक्षकांनी यूट्यूब नवीन प्रेक्षकापर्यंत पोहोचवत असतं. ज्या नवीन प्रेक्षका समोर हा व्हिडिओ जातो त्यातल्या नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करणं गरजेचं असतं. ज्या व्हिडिओला सबस्क्राईब येत चलतात किंवा वाढत चलतात तो व्हिडिओ खात्रीशीर पुढे जातो. आणि ज्या व्हिडिओला सबस्क्राईब मिळत नाहीत तो व्हिडिओ पुढे जाणार नाही. तुमचा video one K, two K, three K म्हणजे एक के, दोन के, तीन के पर्यंत जाईल, पण एकही सबस्क्रायबर नाही आला तर पुढे नाही जाणार. त्यासाठी सबस्क्रायबर मिळणं हे आवश्यक आहे. सबस्क्रायबर शिवाय व्हिडिओ पुढे जाऊ शकत नाही. व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण एक महत्त्वाचं आहे की व्हिडिओला नवीन प्रेक्षकामधून सबस्क्राईब येणं गरजेचं आहे आणि जर सबस्क्रायबर येत नसतील तर तो व्हिडिओ तुमचा पुढे जाणार नाही. त्यासाठी तुम्ही मजेशीर, भयानक, आवडणारे, मनाला प्रसन्न करणारे, क्षेत्र कोणतंही असो त्या पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करा. शॉर्ट असतील, लॉंग असतील, कसेही असतील. लॉंगला जास्त सबस्क्रायबर येत नाहीत, तो भाग वेगळा. शॉर्ट व्हिडिओला सबस्क्रायबर जर जास्त आणायचे असतील तर लोकांच्या मनामध्ये काहीतरी त्या व्हिडिओनं ठसवलं पाहिजे, हसवलं पाहिजे, तरच तो नवीन प्रेक्षक तुमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करणार आहे, अन्यथा सबस्क्राईब करणार नाही. लाईक केल्यानं व्हिडिओ फारसा पुढं जात नाही. व्हिडिओला सबस्क्रायबरच आवश्यक आहे. ज्या व्हिडिओला जास्त सबस्क्रायबर असतात तो व्हिडिओ सर्वात जास्त व्हायरल होतो. या पद्धतीनं तुम्ही कंटेंट बनवा, कंटेंट टाकत चला, रेग्युलर सातत्य ठेवा. आपल्या यूट्यूब क्षेत्रामध्ये काम करत असताना सातत्य असणं महत्त्वाचं आहे. एक व्हिडिओ टाकचाल नंतर आठ दिवस टाकणार नाहीत असं नाही, कारण जे तुमचे प्रेक्षक वर्ग ज्या टायमाला तुम्ही व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेसचे जे प्रेक्षक असतात ते नंतर तुम्हाला मिळणार नाहीत. त्यासाठी व्हिडिओ टाकताना सातत्य ठेवा आणि कंटेंट असे बनवा की ज्यामध्ये केवळ सबस्क्रायबर मिळतील, जेणेकरून त्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच मिळणार. किमान तीन तरी सबस्क्रायबर पाहिजेत, तर तो तुमचा व्हिडिओ थोडाफार चार के, पाच के, दहा के पर्यंत जाईल आणि जास्त भेटले तर खूप व्हायरल होईल. असे कंटेंट बनवा आणि आपलं चॅनल मॉनिटाईज करा. हा मार्ग एकदम खात्रीशीर आहे. या पद्धतीने तुम्ही कंटेंट बनवले तर खूप याचा फायदा होईल तुम्हाला. आणि असे व्हिडिओ टाकत चला, जेणेकरून आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर चला मित्रांनो, हा प्रयोग करून बघा, यानं नक्कीच सबस्क्रायबर वाढतील आणि आपलं चॅनल मॉनिटाईज होईल.